चालू केला, ठीक आहे. नमस्कार, स्वागत आहे या नवीन व्लॉगमध्ये. अशी तर सुरुवात तुम्ही बऱ्याच वेळा ऐकली आहे, पण यावेळेस थोडासा वेगळा प्रयोग करतोय मी. मी स्वतःसुद्धा आलोय व्हिडिओच्या सुरुवातीला आणि मी इथून पुढे व्हिडिओच्या सुरुवातीला येऊन व्हिडिओमध्ये काय घडणार आहे याच्याबद्दल सांगणार आहे आणि त्याच्यानंतर आपण ॲक्च्युअल व्हिडिओ किंवा व्लॉग चालू करूयात. ठीक आहे, हा आहे तिरुपती बालाजीचा व्लॉग. ठीक आहे, तर आम्ही सोलापूरहून तिरुपती बालाजीला रेल्वेने प्रवास केलेला आहे. तर कशा पद्धतीने आम्ही हा प्रवास एन्जॉय केला आहे तर ते आपण पाहूयात या आपल्या व्लॉगच्या पहिल्या भागात. तर चला जाऊयात व्लॉगमध्ये.
Terminus Chennai Superfast Express
तो गाईज,
1 पर आ रही है.
क्षीरसागर. तर आम्ही आता तिरुपतीला जाण्याचा प्लॅन केलेला होता, तर आता आम्ही निघत आहोत.
May I have your attention please? 22159 Mumbai Chhatrapati Shivaji Maharaj Terminus Chennai.
hi Sanket.
रात्री 8चा अरायवल टाईम आहे, पण आता 8:30 वाजत आलेत, अजून ट्रेन काय आली नाही आहे. सो आम्ही वाट बघत थांबलो आहे. पण बरं झालं लेट झाली, कारण त्यामुळं मी विसरलेलं आधार कार्ड पुन्हा घरी जाऊन घेऊन आलो. तसं आधार कार्डची गरज तिथं आहे आपल्याला. जेव्हा आपण दर्शन पास घ्यायला जातो तेव्हा आपल्याला आधार कार्ड दाखवावं लागतं. आणि तुम्ही इथे पाहू शकता आपली ट्रेन आलेली आहे.
ट्रेन आलेली आहे. आम्ही ट्रेनमध्ये, हे आपलं सीट आहे, आपण बसणार आहे.
22559 Mumbai Chhatrapati Shivaji Maharaj Terminus Chennai Superfast Express is on platform.
हा हा. Hi guys, तर आता आम्ही ट्रेनमध्ये बसलेलो आहे आणि जस्ट ट्रेनमध्ये बसलोय. तर आता आपण तिरुपतीला निघालेलो आहे. तर हे आहे आमच्यासोबत 7 जणांची टीम, 7 जण. तर आता आमचा विषय चालू आहे, विषय काय आपला टक्कल करायचा विषय चालू आहे, तर याबद्दल आपण बोलणार आहोत.
केस नाही काढला तर केस जाते मग.
तर विषय असा आहे की तिरुपतीला गेल्यानंतर केस काढणं कंपल्सरी आहे. केस नाही काढलं तर ते ऑटोमॅटिक केस जातात म्हण.
ट्राय करा. राघूचं केस वरचे काढूच नाही, साईडचे काढू काढू.
तर अशा पद्धतीने आमची 7 जणांची टीम तिरुपतीला जात आहे. आता जस्ट गाडी अर्धा तास लेट होती, 8ची गाडी 8:30ला आली. या ठिकाणी अंदाज झालेला आहे.
काळे केस तर काढू नये, काढावं नाही. केसच कलर केलं तर, गुलाबी केलं तर काळे काढावं. काय नाही रे. उगा का तू खरं बोलायला आणि पुरा गुलाबी करावं केस. गुलाबी सगळे सर, सगळे नाही रे.
त्यांचे टीचर घातला नाही की.
हाय संकेत, काय म्हणतो मग उद्या?
काय नाही, निवांत. त्यांचे आधार कार्ड आणला नाही बा.
निवांत. आधार कार्ड आणला का नाही?
भाईजान कुछ ज्यादा नहीं हो गया ये? मतलब।
आणला का नाही? की घरी घेऊन आला?
आधार कार्ड आणता येत नाही तुम्हाला. तुम्हाला काय केलं, ओरिजिनल परत प्रिंटआउट काढायला लागला दुपारी, स्वतः सोडून आला आधार कार्ड.
संकेत आधार कार्ड विसरून आलता, परत घरी जाऊन घेऊन आलाय बघा.
परत गेला तर आटोला गेला तर काका गेलते, काका मी गेलतो. गाडी घेऊन ना.
गाडीवरती जाऊन आणलाय. हा, ट्रेन लेट होती म्हणून बरं आहे, नाहीतर आपण गेलो असतो याला सोडून.
तुमचा मित्र आला असता, तुमचा मित्र बरोबर आला असता.
मस्तपैकी जेवणाचा बेत चालू आहे. भरलेली वांगे, मुगाची उसळ, मेथी पराठे, चपाती, सगळे मस्त जेवायला बसलेले आहेत बघा इथं. बघा, सगळे जेवायला लागले तर मस्त जेवायला बसलेत सगळे. मामू किसके साथ बाता कर रहे? मामू ऊपर बैठे बाता करते. जेवण ते सगळं झालं, आता पोरं झोपाच्या तयारीत आहेत. झोपा लागलेत पोरं. आलोक क्षीरसागर कसं थांबलेले आहेत दरवाजामध्ये. आत्ता जस्ट आम्ही रेणिगुंटा स्टेशनवर उतरलेलो आहे. तर सगळ्यांचे चेहरे असं एकदम हे झालेले आहेत. आंघोळ बिंघोळ करणार, रूमवरती जाऊन फ्रेश होणार आहे. हे आहे ट्रेन.
तर या तिरुपती व्लॉगचा पहिला भाग इथे संपतो. तुम्हाला हा व्लॉग कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि जर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर पुन्हा भेटूया या व्लॉगच्या पुढील भागात. धन्यवाद.